मंडळी नमस्कार. मला लहानपणीचे दिवस आठवतात. म्हणजे मी शाळेत जायचो तेव्हा वर्गात बसल्यावर काही ना काहीतरी निमित्त काढून बाहेर जावं वाटायचं आणि मग मध्येच सर जाऊ, सर जाऊ, सर तहान लागली आहे पाणी पिऊन येऊ, सर भूक लागली आहे काय खाऊन येऊ, असं प्रत्येक वेळी निमित्त काढत बाहेर जाणं शोधायचं आणि बाहेर जाऊन यायचं. समजा सर नसतील आणि पटकन जाऊन आलं तर सर तेवढ्यात आले तर मग मात्र छडीनी चांगला प्रसाद मिळायचा आणि सर म्हणायचे, अरे विचारून जायचं ना. एक विनंती करायला हा विशेष व्हिडिओ सगळ्याच व्हिडिओत मी जोडतोय. विनंती ही आहे की अनालायझरचं मोबाईल ऍप्लिकेशन आलेलं आहे, त्याला आपण डाउनलोड करून घ्यावं. ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून त्या मोबाईल ऍप्लिकेशनला घेऊ शकता. जेवढे लोक अधिक घ्याल तेवढा अनालायझरला आपल्या विस्तारासाठी उपयोग होईल. दुसरा एक प्रसंग फार छान आहे लहानपणीचा. गाडीत बसून कोणत्या गावाला पाठवायला लागले की घरातली माणसं सांगायची, अरे कंडक्टरला सांगून उतर बर का, कुठे उतरत असशील तर, म्हणजे रस्त्यात कुठे त्याला उतरायचं असेल तर कंडक्टरला सांगून उतर आणि आल्यावर पण सांग मी आलोय म्हणून. त्या काळात मोबाईल नव्हते ना, मग काळजी घ्यावी लागायची. विचारून जायचं ना हा शब्द फार छान असतो. म्हणजे वर्गात विचारून जायचं ना, उतरताना विचारून जायचं ना, सांगून जायचं ना, यामुळं की चुकामुक नको व्हायला, हरवायला नको आपण जत्रेत. आजही कुंभ के मेले में बिछडे भाई सापडतात की. मला यासाठी आठवलं की शिवसेनेचे आदित्य ठाकरे आपल्या खासदारांना म्हणाले, अहो जायचंय तर विचारून जायचं ना. बरं कशाला जायचं विचारून? खासदार सांगत होते, नाही हो फक्त पाचच मिनिटं थांबलो, बाकी काही नाही खाल्लं मी, मी फक्त ज्यूस पिऊन आलो. आणि दुसरा म्हणत होता, काय नाही हो मी फक्त कार्यक्रमाला गेलो होतो, साहेब आहेत म्हणून गेलो होतो. मंडळी हसू याचं यायलाय की लहानपणी बाळ म्हणून आम्हाला विचारत होते की विचारून जायचं ना, आता बाळ मोठ्या माणसाला सांगू लागलंय विचारून जायचं ना. काळ किती बदललाय बघा. आदित्य लहान बाळच की या सगळ्या लोकांच्या पुढे. माणसं कोण कोण आहेत? एक संजय दिना पाटील, ज्यांचं वय आदित्यपेक्षा कितीतरी जास्त आहे.
शिवसेनेचे बंडू जाधव, म्हणजे आदित्यचं जितकं वय आहे तितके बंडू जाधव संसदीय कारकीर्द आहे बंडू जाधवांची, तितक्या वेळेला ते तितके वर्ष ते निवडून आलेले आहेत. नागेश पाटील आष्टीकर हिंगोलीचे खासदार आणि भाऊसाहेब वाकचौरे शिर्डीचे खासदार, म्हणजे यातले भाऊसाहेब वाकचौरे आणि बंडू जाधव यांचं तर आदित्यच्या वया इतकी राजकीय कारकीर्द आहे, एवढे मोठे हे आहेत. आणि त्यांना बाळ सांगत होतं विचारून जायचं ना. घडलंय असं की एक प्रकार तुम्हाला माहित आहे, संजय दीना पाटील हे मूळचे राष्ट्रवादीचे खासदार आणि शरद पवार साहेब उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना महादजी शिंदे पुरस्कार द्यायला आले म्हणून आपले जुने साहेब नव्या होणाऱ्या साहेबांना पुरस्कार देणार आहेत म्हटल्यावर आत्ता असलेल्या साहेबाला टांग मारून संजय दीना पाटील जुन्या आणि येऊ घातलेल्या साहेबांच्या कार्यक्रमाला गेले होते. याचे फोटो झाले व्हायरल. बरं, ते त्यांनीच केले, दुसऱ्यांनी करायचं काही कारण नव्हतं, संजय दीना पाटलांनीच केले. हा धक्का सहन होतो न होतो तोच काय असतो, बाकी सगळं सोडून द्या, बाकी सगळं सोडून द्या, आपला ज्याच्यावर पराकोटीचा राग आहे ना त्यांनी आपलं त्यांच्याकडे आपली माणसं गेली की फार राग येत असतो. ती एक तो एक विनोद सांगितला जातो ना, अं, साडी कशी वाटली, छान आहे, छान आहे ना, आवडली ना तुला, हो, मग तुझ्या नवऱ्याला सांग की आणून द्यायला, ते सांगते मी आणून द्यायला, ही तुझ्या नवऱ्यानंच आणून दिली असं शेजारीन जर म्हणणार असेल ना तर बाईचा काय जळफळाट होईल आपल्या नवऱ्यानं साडी आणून दिली आहे म्हणल्यावर. तशी अवस्था झाली आहे ही. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या आदित्य बाळ आदित्य ठाकरेंना आपण निवडून दिलेला खासदार हा एकनाथ शिंदेच्या कार्यक्रमाला जातो याचं एवढं दुःख आहे ना की ते सांगता सांगता येत नाही, सहनही होत नाही. जावाई डॉक्टर आणि अवघड जागचं दुखणं अशी जी अवस्था आहे तशी ती ठाकरेंची अवस्था आहे. बरं, त्यानंतर पुन्हा शिवसेनेचे मंत्री केंद्रातले प्रतापराव जाधव यांनी एक जेवणाचा कार्यक्रम ठेवला आणि त्या जेवणाच्या कार्यक्रमाला महाराष्ट्रातल्या खासदारांना आमंत्रित केलं. आता आपल्या त्यांच्या एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार झालाय, पुरस्कार दिलाय, मग जेवण तर द्यायला पाहिजेच, त्यांनी दिलं जेवण आणि सगळ्यांना बोलवलं. बरं, प्रतापराव जाधवांनी जेवण दिलंय म्हटल्यावर बंडू जाधव, नागेश पाटील आष्टीकर, भाऊसाहेब वाकचौरे हे गेले जेवायला. आणि बर जेवायला गेले त्यावेळेला आदित्य राजे, बाळराजे हे दिल्लीत आलेले होते. बाळराजेच्या आजूबाजूला दोनच खासदार, एक आपले राऊतांचे संजय आणि दुसऱ्या चतुर्वेदीच्या प्रियंका, हे दोनच राज्यसभेतले. लोकसभेतले कुणी दिसायला तयारच नव्हतं. मग ह्यांनी म्हणले बघा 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 कोण कुठे गेले बघा, कोण कुठे गेले बघा. बर, प्रेस कॉन्फरन्स घेऊन यांनीच आम्ही उद्धव साहेबांच्या सोबत आमचं शिवगंडन शिवबंधन आम्हाला मान्य आहे असं सांगितलेलं होतं. आणि ते अचानक जेवायला तिकडे गेल्याची खबर फोटो सहित आदित्य ठाकरेंच्याकडे आली की आदित्य ठाकरेंनी बोलवलं, खडसावलं, जाब विचारला, कसे गेले तुम्ही सांगा मला. आणि ते म्हणले साहेब पाचच मिनिटं गेलतो, पाचच मिनिटं गेलो होतो, फार नाही, बरं काय नाही, मैंने नमक नहीं खाया सरदार उसका, ज्यूसच पिले फक्त. आता हे मैंने नमक नाही खाया सरदार, ज्यूसच पिले नुसतं, याचा अर्थ असाच आहे की खाल्लं नाही तिथे काही, खाल्लं नाही म्हणजे मिठाचं काही खाल्लं नाही, त्यामुळे त्यांच्या खाल्ल्या मिठाला जागण्याचा काही प्रश्न येत नाही, हे बिचाऱ्यांना सांगायचं असावं. आणि त्यांनी सांगितलं मैंने उसका नमक नहीं खाया सरदार, आपका ही खाया है. आणि मग आदित्य ठाकरे कडाडले, अरे विचारून जायचं ना. आता हे बिचारे खालमानेनं आता जेवायला जायला विचारून जायचं, बघायला विचारून जायचं, आता बघायला जेवायला आणि याला काय विचारूनच जायचं, सर जाऊ, सर जाऊ, सर टाइम प्लीज जाऊ, असं करून विचारून जायचं. काय लेकरांसारखं काम चाललंय मला कळत नाही. अहो आपलं आपल्याजवळ राहणार नसेल, मी आधीपासून सांगतोय की बायको नांदवायची असेल तर पुरुषात पुरुषार्थ असावा लागतो. पुरुषार्थ हा शब्द जरा वेगळ्या अर्थाने घेऊ नका. पुरुषार्थ हा शब्द पराक्रमाने कमाई करून त्यांचं पोट भरण्याची क्षमता, त्यांना सन्मान देण्याची क्षमता, त्यांच्या आजूबाजूच्या वर्तुळामध्ये त्यांना आपला नवरा आपला स्वाभिमान असं म्हणण्याची क्षमता त्या पुरुषामध्ये असली पाहिजे, तर बाई दुसऱ्याकडे बघत नसते. मंडळी, Analyser डिव्हाइन हे चॅनल आपल्याकडे सुरू आहे हे सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं ठाऊक आहे. Analyser डिव्हाइनच्या सबस्क्रायबरचा रेट घसरत चाललेला आहे. याचा अर्थ असा होतो की आध्यात्मिक विषयांमध्ये अनालायझरच्या प्रेक्षकांची रुची नाही असं मला वाटतंय. तो प्रयोग सुरू ठेवायचा असेल आणि सनातन हिंदू धर्माविषयीच्या सत्यकथा, सनातन सत्यकथा तुम्हाला ऐकायच्या असतील तर Analyser डिव्हाइन या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण त्याचे सबस्क्रायबरही वाढलेच पाहिजे. तसा तुमच्यामध्ये आपली माणसं सांभाळण्याचा पुरुषार्थ आहे का? तुम्ही आपलं बोलले की लोक हसतात अशी स्थिती आहे. म्हणजे तुम्हाला भाषण काय करावं हे कळत नाही, काय बोलावं ते कळत नाही, कपाळ बडवून घेण्याशिवाय बिचाऱ्या खासदारांच्याकडं दुसरा कुठला प्रश्नच राहत नाही. मग अशा लोकांना एखादा तरणा बांडगडी बाजूनी जात असेल आणि तो तो प्राऊड फील करून देणार असेल तर आवडेल की नाही? हा, पैरण फेटानं पाठीत शेमला, हं, आवडेल की नाही? तसं असतं हे. आपल्या आपला रुबाब आपण गाठायचा असतो तर आपली माणसं विचारून जात असतात, सांगून जात असतात, नाही तर न सांगता निघून जातात. बस हे न सांगता निघून जाण्याचं दुःख ठाकरे परिवाराला अजून सहन करावंच लागणार आहे. नमस्कार.